हॅलो गाईज, मी प्रियंका. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, फोटो काढायला तर सर्वांना आवडतात. जेव्हा आपण साडी वेअर करतो तेव्हा आपल्याला अनेक वेगवेगळ्या युनिक पोजेसमध्ये फोटो काढायला आवडतात, पण काय पोज द्यावं हे आपल्याला समजत नाही. स्टँडिंग पोज, समोर पाहणं एवढीच पोज आपल्याला येते आणि आपण तेवढीच पोज देत असतो. पण साडीमध्ये पण आपण जर युनिक युनिक ज्या पोजेस आहेत त्या जर ट्राय केल्या ना तर खूप छान फोटो तुमचे येतात. तुम्ही खूप युनिकही त्यामध्ये दिसता आणि त्या फोटोवरती तुमच्या खूप कमेंट्स येतील, लाईक्स येतील. इतके छान फोटो तुम्हाला काढता येतात. फक्त तुम्हाला पोजेस माहिती असायला हवं. बघा, जेव्हा आपण काय करतो ना, कधी कधी आपल्याला जेव्हा चांगला पोज येत असतात ना, आपण नॅचरली असं नकळत काहीतरी पोज द्यायला जातो आणि कॅन्डिड पोज खूप छान येतात. आणि कधी कधी काय होतं की आपण जाणून बुजून कॅन्डिड काढण्याचा प्रयत्न करतो, पण तरीसुद्धा त्या पोज छान येत नाही. तुम्ही स्टँडिंग पोजमध्ये उभा आहात आणि एकावर एक हात ठेवून अशी पोजसुद्धा तुम्हाला छान दिसेल. किंवा मग तुम्ही एखाद्या वॉलला सपोर्ट करून उभे आहात आणि थोडंसं नॉर्मल दुसरीकडे पाहत आहात, अशी पोजही छान दिसेल. आता साडी वेअर केली आहे म्हटल्यावरती साडीवरची डिझाईन जर तुम्हाला शो करायची असेल तर तुम्ही पदर थोडासा नकळत असा पुढे घेऊ शकता, डोक्यावरती घेऊ शकता, यासुद्धा पोजेस छान दिसतात. त्याचप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये जर ज्वेलरी वेअर केली असेल तर तुम्ही ज्वेलरीसोबतसुद्धा म्हणजे ज्वेलरी शो करणं, मग त्यामध्ये हाताच्या ज्या एकावरती एक जी पोज आहे ती तुम्ही देऊ शकता की जेणेकरून ज्वेलरी पण शो होईल. तुम्ही जर नथ घातलेली असेल तर नथीच्या तिथे थोडासा हात ठेवला आणि थोडंसं खालच्या साईडला पाहिलं तर तीसुद्धा पोज छान दिसते. किंवा मग तुम्ही चेअरवरती बसून सिटिंग पोज देऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही कॅन्डिड पोजसुद्धा देऊ शकता. आता कॅन्डिडमध्ये जर पाहायला गेलं ना तर तुम्ही अशा नकळत उभ्या आहात आणि तुमचं लक्ष दुसरीकडेच कुठेतरी आहे आणि तुम्ही नॉर्मल हसताय, ती कॅन्डिड पोजसुद्धा खूप छान येते. कॅन्डिड पोजमध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या पोजेस ट्राय करू शकता, जसं मी इमेजेसमध्ये दाखवलेलं आहे. कॅन्डिड पोजसाठी काय तर फक्त एवढंच की तुमचं लक्ष नसताना अचानक कोणीतरी काढलेला फोटो, पण प्रत्येकच वेळी ते असं होईलच असं नाही. मग अशा वेळी आपण कॅन्डिड पोजसुद्धा काढू शकतो. तुमचं नकळत तुम्ही लक्ष दुसरीकडे आहे आणि कोणीतरी तुमचा फोटो काढतंय असं जाणवून देणं, त्याला कॅन्डिड पोज म्हणतात. आणि त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी स्माईल करणं, तुम्ही थोडंसं वेगळं काहीतरी युनिक असं तुमच्या एक्सप्रेशन असणं, त्याला कॅन्डिड म्हणतात. आणि या इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे कॅन्डिड पोजेस तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर साडी घातली आहे आणि त्यावरती तुम्हाला काय फोटो काढावेत हे समजत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या सर्व फिमेल फ्रेंड्ससोबत आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.